नमस्कार, आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी झटपट बनणारी सुकी बटाट्याची भाजी. तुम्ही याला आलू मसाला देखील म्हणू शकता. तर Homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली आहे. कढई चांगली तापल्यानंतर यामध्ये एक पळी तेल घातले. तेल चांगलं तापलंय. आता यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडकली की 1 टीस्पून जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगले तडकलेत. आता 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट आपण तेलामध्ये चांगली परतून घेऊयात. आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतली आहे. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्ता आवर्जून वापरायचा आहे, त्यामुळे भाजीला एक चांगला सुगंध येतो. आता लगेचच यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की लगेच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो या ठिकाणी आपल्याला मऊसर शिजून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसर शिजावा यासाठी यातच थोडंसं मीठ घालायचे आणि झाकण ठेवून आपण टोमॅटो मऊसर शिजून घेणार आहोत. जवळजवळ 1 ते 2 मिनिट मी यावरती झाकण ठेवले आणि टोमॅटो तुम्ही पाहू शकता की मऊसर झालेला आहे. चमच्याच्या मदतीने याला थोडंसं मॅश करून घ्यायचे, म्हणजे आलं लसूण, कांदा आणि टोमॅटो चांगला एकजीव होईल. आता यामध्ये आपण काही ड्राय मसाले घालणार आहोत. ड्राय मसाल्यांमध्ये 1 टीस्पून हळदी पावडर, 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनेपूड आणि 1 टीस्पून गोडा मसाला घालायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी मसाले चांगले तेलामध्ये परतून झालेत. 1-2 मिनिट मसाले मी तेलामध्ये चांगले परतून घेतलेले आहेत. आता यानंतर यामध्ये आपण भाजीला एक चांगला फ्लेवर येण्यासाठी कसुरी मेथी आणि गरम मसाला वापरणार आहोत. तर अर्धा टीस्पून कसुरी मेथी आणि अर्धा टीस्पून गरम मसाला मी या ठिकाणी घातलाय. चांगला मसाल्यामध्ये आपल्याला याला परतून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण कट करून घेतलेले बटाट्याच्या फोडी यामध्ये घालणार आहोत. तर 2 मध्यम आकाराचे बटाटे मी एकसारखे कट करून घेतलेले आहे. बटाटे कट करताना एकसारख्या आकारामध्ये कट करायचे, म्हणजे भाजी एकाच वेळी व्यवस्थित शिजते. काही बटाटे कच्चे राहतील किंवा काही बटाटे शिजल्या जातील असं होणार नाही, त्यामुळे शक्यतो एकसारखे बटाट्याचे काप करायचे आहेत. बटाटे काळे पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते. आता हे बटाटे आपण यामध्ये घालूयात आणि या मसाल्यामध्ये आपण बटाटा चांगला परतून घेणार आहोत. बटाटे आता चांगले आपण मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सर्व जो आपला मसाला आहे तो बटाट्याला चांगल्या पद्धतीनं कोट झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील भाजीमध्ये चांगली आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता यावरती झाकण ठेवायचे आणि वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत असताना अधूनमधून आपण भाजी चेक करणार आहोत. ही भाजी खाली लागली नाही पाहिजे आणि जर असं वाटत असेल की भाजीमध्ये थोडंही पाणी नाहीये किंवा मसाला खाली लागत आहे तर अशा वेळेला थोडंसं पाणी यामध्ये घालायचे, म्हणजे 2 ते 3 चमचे पाणी घालायचे, म्हणजे त्यामध्ये परत वाफ तयार होईल आणि वाफेवरतीच आपण हे बटाटे चांगले शिजवून घेणार आहोत.
तर असं दोनदा ते तीनदा अधूनमधून करायचं आहे. 8 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजून तयार होते.
8 ते 10 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहूयात. तर बघा, भाजी या ठिकाणी शिजलेली आहे. बटाटे देखील चांगले मऊ शिजलेले आहेत. मी अधूनमधून भाजी हलवून घेतली आहे आणि गरज वाटेल तेव्हा 1 ते 2 टेबलस्पून एवढाच पाण्याचा वापर केलेला आहे आणि भाजी चांगली वाफेवरती शिजून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण सर्व करूयात. तरी भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये होणारी ही चविष्ट अशी बटाट्याची भाजी आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.